शाळेत चिमुकल्या मुलींवर अत्याचार, बदलापूर संतप्त पालक थेट रेल्वे रुळावर. बदलापूर येथील एका नामांकित विद्यालयात शिपायाकडून दोन चिमुकल्या मुलींवर लैंगिक अत्याचार झाल्याचं प्रकरण समोर आलं आहे. स्थानिक नागरिकांकडून या घटनेचा निषेध करण्यात येत आहे. आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी करण्यात येत आहे. संतप्त पालकांनी या घटनेचा निषेध करताना उत्स्फूर्त रेल रोको आंदोलन केलं. आरोपीला अटक करण्यात आल्याची माहिती मिळत आहे. मिळालेल्या माहितीनुसार आज सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास सर्व पालक विद्यालयाच्या प्रवेशद्वाराजवळ गेले. तेथे त्यांनी आंदोलन केलं. चिमुकल्या मुलींना न्याय मिळावा आणि आरोपीला फासावर लटकावा अशा घोषणा दिल्या गेल्या. त्यानंतर संतप्त पालक आंदोलकांचा जमाव दहा वाजण्याच्या सुमारास विद्यालयाकडून थेट बदलापूर रेल्वे स्थानकावर गेला आणि त्यांनी उत्स्फूर्त रेल रोको आंदोलन केलं. पालकांचा संताप अनावर झाल्याचं यावेळी बघायला मिळालं. दरम्यान दोन तासांपेक्षा अधिक काळ हे आंदोलन सुरू आहे. पोलीस प्रशासनाकडून आंदोलकांची समजूत काढण्याचा प्रयत्न झाला.